हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो, सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, रात्री ही जी साडीची ऑर्डर आली होती अर्जंटमध्ये आहे, त्यामुळे मग रात्रीच मी 12 वाजता म्हणजे 11 वाजता 11:30ला बी जेवण झाल्यावर बसले परत. तर त्यांना लगेच सकाळी पाहिजे होती ही साडी. तर ही साडीला जे आहे ते पदराला गोंडे लावायचे होते आणि ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन होतं साडीचं. तर त्यांना गोंडे लावून पाहिजे होते आणि ते पण अर्जंटमध्ये पाहिजे होते. त्यामुळे मी जेवण झालं झालं लगेच बसले, बाकीचं काम सगळं तसंच ठेवलं. तर इथं गोंडे लावायचे बरं का. हे जे गोंडे आहे ना, हे सिल्क थ्रेडपासून बनवलेले आहे. तर खूप सोपे आहे बनवायचे पण आणि छान बनतात नाही का. मला पण बनवता येतात हे गोंडे, पण मी काय बनवले नाही. हे सगळे रेडीमेड आहे, फक्त लावलेत मी. तर सिल्क थ्रेडपासून बँगल्स वगैरे मी त्याआधी बनवलेले आहे. बँगल्स पण बनवले आहे, इयरिंग्स पण बनवलेले आहे. तर आता एवढ्यात काय बनवलं नाही काही, नाहीतर मला बँगल्स वगैरे त्याचं सिल्क थ्रेडचा धागा वगैरे जो असतो तो पूर्ण माझ्याकडे अवेलेबल आहे. तर पण मी आता वेळ नसल्यामुळे मी काय बनवलं नाही. मग ते रेडीमेडच ऑर्डर केलं, तर रेडीमेड आणलं सगळं आणि मग त्या साडीला लावायचं होतं. तर त्याची मार्किंग वगैरे करायची होती. तर म्हटलं पहिले याच्यामध्ये एका सेटमध्ये किती निघतात नाही का गोंडे ते बघावं. तर एका एका सेटमध्ये होते, रेडवाले पण 12 होते आणि ग्रीनवाले पण 12 होते. तर मग त्यानुसार म्हटलं मार्किंग करावं लागेल. तर तशी मार्किंग करून घ्यायची आणि मग ते सुईच्या साहाय्याने त्याला स्टिच करायचं, म्हणजे व्यवस्थित नाही का मार्किंग करून एक रेड एक ग्रीन असं लावायचं होतं. तर इथं मी पॅकेट वगैरे सगळं फोडून घेतलं. तर म्हटलं कसं एखादा डिफेक्ट वगैरे असेल तर परत मार्किंग केल्यावर चुकन. त्यानंतर बघा मी आता हे गोंडे लावून घेतले, काही लावतीये. रेडवाले पहिले लावून घेतले, मार्किंग करून घेतली पहिले पेन्सिलनी. तर 2-2 इंचावरती केलं आहे बरं का असं. तर बघा किती सुंदर वाटतंय साडीला गोंडे, छान वाटतंय ना. तर आता मी सगळे गोंडे लावून घेते. तर बघा इथं मी आता सगळे गोंडे लावून घेतलेले. साडीचं लुक पण छान आलं आहे. ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन असल्यामुळे साडी पण खूप सुंदर आहे. तर मस्त वाटतंय. आणि या साडीमध्ये मला एक बघायला भेटलं का पदराला जो आहे ना पदर, त्याचा ना नेट लावलेलं आहे, हात शिलाई केलेली आहे. मी असं कधी बघितलेलं नव्हतं, पण या साडीमध्ये बघतीये. तर मला असं वाटतंय की धागे वगैरे निघू नये म्हणून लावतात. तर चला, झाली माझी साडी रेडी.